Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची मोठी कारवाई. नगरपालिकेतील कंत्राटी घरकुल सर्व्हेयरला ५ हजारांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. नगरपालिकेतील प्रधानमंत्री नागरी आवास योजनेचा दुसरा हप्ता काढण्यासाठी कंत्राटी सर्व्हेयर सरफराज पठाण यास दिनांक ३० जानेवारी रोजी दुपारी ३ वाजेच्या सुमारास डॉक्टर लाईन येथील खाजगी कार्यालयात तक्रारदार यासकडून ५,००० रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. या प्रकरणी गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. सविस्तर वृत्त असे की, गजानन नगर येथील जागेवर तक्रारदार यांनी प्रधानमंत्री नागरी आवास योजनेअंतर्गत घरकुल मंजूर झाले होते. पहिला हप्ता झाला होता. दुसरा हप्ता देण्यासाठी तक्रारदार याने आरोपीने घरकुलाचे उर्वरित अनुदानासाठी ड्रॉइंगचे काम केल्याने तुम्हाला ६० हजारांचा हप्ता तुम्हाला तुमच्या खात्यावर पैसे पडणार आहे. ५,००० रुपये पंचांसमक्ष देण्याची मागणी केली. याबाबत तक्रारदार यांनी सोमवारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे धाव घेतली. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने मंगळवार रोजी सापळा रचून पंचांसमक्ष आरोपी सरफराज पठाण याने स्वतः ५,००० रुपये घेतले. यावेळी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने त्यांना रंगेहात पकडले. आरोपीस ताब्यात घेऊन गंगाखेड पोलीस ठाण्यात आणले. तसेच नगरपालिकेतील अभियंत्याच्या कपाटाला सील लावण्यात आले. या प्रकरणी कंत्राटी सर्व्हेयर सरफराज पठाण यांची चौकशी करून यात आणखी कोणी सामील आहेत का याची तपासणी केली. या लाच प्रकरणात मोठी साखळी असून घरकुल योजनाधारकांची अडवणूक करून आर्थिक लुटीचा प्रकार अनेक वर्षांपासून सुरू असल्याचे प्राथमिक चौकशीत निदर्शनास आले आहे. इतरांची चौकशी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग करील का की त्यांना अभय देईल असा प्रश्न उपस्थित झाला असून तक्रारदार यांच्या तक्रारीवरून आरोपी सरफराज पठाण राहणार बनवाडी, तालुका सोनपेठ यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. सापळा यशस्वी करण्यासाठी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस निरीक्षक बसवेश्वर जकीकोरे, चंद्रशेखर नीलपत्रेवार, अतुल कदम, जिब्राईल शेख, चालक कदम यांचा या पथकाचा समावेश आहे. Bureau report, Hindvi Swarajya news, Gangakhed, Parbhani.